नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. सगळ्यात जास्त चालणारे साईज म्हणजे 38 साईज. तर आपण 38मध्ये डायरेक्ट कपड्यावर कटिंग करणार आहोत कटोरी ब्लाऊजची. तर आपण सगळ्यात अगोदर उंची बघू. जे माझ्या चॅनलला नवीन असेल तर त्यांनी अगोदर सबस्क्राईब करा. आपलं Blouse Finishing हे यूट्यूब चॅनल आहे आणि वंदना गायकवाड हे फेसबुक चॅनल आहे. उंची घेतली मी 15ची, ब्लाऊज शिवून होणार 14 इंचाचा, कारण 1 इंच आपल्याला जास्त घ्यावं लागतं. हर एक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले का ज्या वेळेला आपल्याला उंची असती जे काही असेल तुमच्या आवडीनुसार त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच जास्तच घ्यायचं आहे. तर उंचीमध्ये तुम्ही कमी जास्त करू शकतात. आता आपण शोल्डर घेऊया 5.5 इंच. मोंड्यासाठी आपण 5.75 इंच घ्यायचं आहे. मोंड्यासाठी 5.75 घेतले. आता आपल्याला चेस्ट आहे 38, 38चा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. तर अशा पद्धतीने करा चौथा भाग. 19 दुसरा भाग येतो आणि 9.5 आपल्याला चौथा भाग येतो. 9.5 चौथा भाग आला. नंतर आपण 2 इंच शिलाई मार्जिन ठेवली. अर्धा इंच आपण पाठीमागं यायचं आहे. कंपल्सरी मी हर एक ब्लाऊजला सांगते का मोंड्यामध्ये चून पडत नाही, तर मग तुम्ही अर्धा इंच जवळजवळ मागं या, म्हणजे व्यवस्थित ब्लाऊज फिटिंगला बसतो. 1.5 इंच हा पाठीमागचा भाग झाला आणि 1 इंच हा फ्रंट भाग झाला. तर आता आपण याला जोडून घेऊ. का ज्या वेळेला आपण ही लाईन जोडतो ज्याने थोडासा प्रॉब्लेम होतो तो पटकन आकार द्यायला येत नाही, तरी आपण हे नाही घेतलं तरी चालतंय, कारण हाताने आपल्याला पटकन आकार देऊन होतो. आणि हे 2 इंच आपण याला मिक्स करू. आता सगळ्यात अगोदर आपल्याला जेवढं कंबर आहे, कंबर आहे 33 इंच, 33चा आपल्याला चौथा भाग करायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2.5 इंच मिक्स करायचं आहे. आता आपण 33चा हा झाला दुसरा भाग, 16.5 दुसरा आला आणि हे जवळजवळ 8.25 आपला हा चौथा भाग झाला. याच्यामध्ये 1 इंच आपण टक्ससाठी घेतलं आणि 1.5 इंच आपली शिलाई मार्जिन घेतली. तर पाहू शकतात अशा पद्धतीने हा ब्लाऊज आलाय. आता गळा आलाय कस्टमरचा 10 इंच. तर आपण इथं गळ्यासाठी 2.5 इंच घ्या किंवा 2.25 इंच घ्या. मी 2.25 इंच घेते कस्टमरला. इथं जास्त रुंदीकरण नव्हतं पाहिजे तर मग 2.25 घेतलं. 2.5 इंच जरी घेतलं तरी पण गळा एकदम परफेक्ट बसतो. गळा उंची आहे 10 इंचाची, तर 10.5 घ्या, कारण वरती अर्धा इंच शोल्डर मुडकण्यात जातं. 3 इंच खाली थोडंसं ब्रॉड घ्या, म्हणजे कस्टमरला थोडासा गळा थोडासा रुंदावून लागत होता, मग आपल्याला अर्धा इंच पाऊण इंच जास्त घ्यावं लागतं. आपण आता पाठीचा भाग कट करू.
हा झाला आपला पाठीचा भाग एकदम सविस्तर. त्याच्यानंतर आपण हा जो भाग आहे जसा आपण कट केलाय त्यानुसारच आपण याला ठेवून घेऊ. ठेवून घेतल्याच्या नंतर थोडंसं प्रेस करा म्हणजे आपल्या लक्षात येऊन जाईल का कशा पद्धतीने. आता हा उरलेला भाग मी आपण याला पूर्ण आखून घेणार, कारण आपल्याला याची कड पूर्ण काढून टाकायची. आता कड काढून टाकल्याच्या नंतर आपल्याला असं फ्रंट आकार देऊन घ्यायचा आहे मोंड्याचा आणि ही आपली फिनिशिंग झाली, सॉरी आपली मार्जिन झाली. आता आपला हा गळ्याचा पॉईंट आला 2.25 इंच. परत एकदा आपण चेक करू. आपण ह्या लाईनपासून 2.25 इंच घेऊ. फ्रंट गळा घ्यायचा आहे आपल्याला 6.5 इंचाचा. 6.5चा घेतल्याच्या नंतर आणि नंतर आपण याला गोल आकार देऊन घेऊ. आता काय करायचं आहे आपल्याला, 2.5 इंच मी ह्या बाजूने घेतले माप आणि 2 इंच मी ह्या बाजूने घेतले. आता ही लाईन आपल्याला सरळ आखून घ्यायची. ही लाईन सरळ आखल्याच्या नंतर आपल्याला थोडासा इथं आकार द्यायचा आहे अर्धा इंचावर हा क्रॉस पट्टीचा, आणि कंपल्सरी आपण 0.75 इंच क्रॉस पट्टी घ्यायची, कमी पडू नये म्हणून. आता आपण वळायचे कटोरीकडे. तर सगळ्यात अगोदर आपण कटोरी घेऊ 6 इंचाची. 6 इंचाची कटोरी घेतल्याच्या नंतर आपण एक लाईन सरळ आखून घ्यायची. सरळ आखल्याच्या नंतर आपल्याला थोडासा नॉर्मल आकार देऊन घ्यायचा कटोरीला. तर पाहू शकतात सिंपल पद्धतीने आपला आकार पण व्यवस्थित आलाय. आणि हे माप जरी चेक केलं तर ह्या मापात आणि ह्या मापात जवळजवळ 2.5 इंचाचं अंतर बसला पाहिजे. तर एक लाईन थोडी कमी आहे पण एकदम परफेक्ट हा ब्लाऊज बसून जातो. आता मी कटिंग करते. अगोदर इथून सुरुवात करू. अशा पद्धतीने जर कटिंग केले तर तुमचा हर एक ब्लाऊज परफेक्ट बसून जाईल, कारण छोट्या छोट्या गोष्टींकडेच लक्ष द्यावं लागते. बाकी कटिंगची पद्धत एकच आहे, लहान साईज असू द्या किंवा मोठी साईज असू द्या.
पाहू शकतात 38मध्ये आपण सविस्तर कटिंग केली. आता आपल्याला पाहायचं आहे बाही कटिंग. तर ही कटिंग बघा तुम्ही. आता आपल्याला पाहायचं आहे बाही कटिंग. तर सगळ्यात अगोदर जेवढी बाही असेल त्यानुसार आपण कटिंग करू. आता आपल्याला बाही कटिंग करताना कोणती गोष्ट लक्षात घ्यायची घड्याची. तर घडी आता 38 chest आहे तर घडी नक्कीच कमी पडणार. तर त्याच्या अगोदर आपण 2 लेअरला जॉईंट द्यायचा. तर मग आपल्याला घडी किती घेतली पाहिजे नाही लक्षात येण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अगोदर तिरकं माप चेक करायचं आहे. तिरकं माप जेवढं बसतं त्याच्यामध्ये आपण 1.5 इंच मिक्स करू. जवळजवळ 8.5 बसतंय, 9-10 इंचाचे आपल्याला घडे लागेल. तर आपण 8.5वर एक मार्किंग करायची आणि 1.5 इंच आपल्याला जास्त लागते. थोडंसं परत पाठीमागं येऊ, 8.5 आणि हे आपलं 1.5 इंच. आता जेवढी कस्टमरची बाही आहे तेवढं आपण बाही घ्यायची आणि दंडघेर घ्यायचा आहे. आता आपल्याला हा अस्तरचा ब्लाऊज आहे तर आपल्याला 6.5ची बाही आहे तर आपण 7.5चे घेऊ. मग आपल्याला काय करायचं आहे, एक लाईन सरळ आखून घ्यायची आणि त्याच्यानंतर एक अशा पद्धतीने, बरोबर. आता आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यानंतर जेवढा दंडघेर आहे त्याच्यामध्ये आपण 1.5 इंच किंवा 2 इंच तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकतात. आता जवळजवळ हा 5.75 इंच दंडघेर आहे तर मग मी 5.75 आणि 2 इंच शिलाई मार्जिन. तसंच आपल्याला पुढं कसं यायचं आहे, 3 इंच खाली यायचं आहे, 2.5-3 इंच ठीक आहे. आणि नंतर मग आपण याला आकार देऊन घेणार. आता ही पॉईंट आपण इथं जोडायचं आहे आणि हा पॉईंट आपल्याला इथं जोडायचा आहे. किती सिंपल पद्धतीने आकार आलाय बघू शकतात. नंतर आपण याची कटिंग करू. आता आपल्याला फक्त 2 लेअरलाच जॉईंट द्यायचा, ही गोष्ट लक्षात घ्या. जे नवीन आहेत जुने व्हिडिओ जाऊन बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल का आपण कशा पद्धतीने बाही कटिंग केली, बघू शकतात. आता आपल्याला वाढवायची ती म्हणजे कटोरी. आता मी कटोरीचा एकच लेअरमध्ये दाखवते कारण माझ्याकडे कपडा थोडा कमी पडला, याच्यामध्ये दाखवते. जसं आहे तसं आपल्याला कटोरी ठेवून घ्यायची. ठेवून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित आखून घ्या. आता आपल्याला एक एक साईड सगळीकडून घ्यायचं आहे. ह्या बाजूने 1 इंच, ह्या बाजूने 1 इंच, बघू शकतात.
आणि हा जो मधला भाग आहे 6 इंचाचा, याला आपण मध्ये एक पॉईंट द्यायचा आणि इथं पण आपल्याला 1 इंच घ्यायचं आहे. तर जवळजवळ अशा पद्धतीने आपली ही कटोरी एकदम व्यवस्थित निघून येते. तर जसं आपण आखून घेतले त्यानुसार आपल्याला आता कटिंग करायची. तर मी कटोरी आपली जी छोटी कटोरी होती ती बाजूला केली. तर ही झाली आपली कटोरी. आता याच्यामध्ये काय करायचं आहे, 3 इंच आपल्याला उभा टक्स घ्यायचा आहे आणि आडवा पण आपल्याला 1.5 इंच घ्यायचा आहे. म्हणजे जवळजवळ तो 3 इंचाचाच होऊन जातो. 3 इंच उभा ह्या पॉईंटपासून आपल्याला 1.5 इंच आणि ह्या पॉईंटपासून 1.5 इंच, अशा पद्धतीने कटोरी पूर्ण झाली. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.